नमस्कार. परममित्र पब्लिकेशन्सच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आणि आभार. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आभार कशाबद्दल असा प्रश्न आपल्या मनात आला असेल. त्याचं उत्तर म्हणजे आपल्यासारख्या चोखंदळ वाचकांमुळेच परममित्र पब्लिकेशन्सची घोडदौड सुरू आहे, म्हणून आपले आभार. परममित्र पब्लिकेशन्सचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. यानिमित्त परममित्रच्या महत्त्वाच्या घडामोडींचा धावता आढावा घेण्याचा हा प्रयत्न आहे. आपलं स्वतःचं प्रकाशन असावं असा निर्णय 24 वर्षांपूर्वी माधव जोशी आणि स्वाती जोशी यांनी घेतला आणि त्या दृष्टीनं ते कामाला लागले. या संदर्भात काही ज्येष्ठांचा सल्लाही त्यांनी घेतला. आपलं स्वतःचं नियतकालिक असावं असा विचार करून आपला परममित्र हे त्रैमासिकाचं नाव त्यांनी निश्चित केलं आणि त्याची सरकार दरबारी रीतसर नोंदणीही केली. माधव जोशी हे विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत असताना त्यांचे ज्येष्ठ प्राध्यापक कार्यकर्ते आदरणीय श्रीयुत यशवंतरावजी केळकर यांनी माधव जोशींना पत्र लिहिलं होतं. त्या पत्राच्या सुरुवातीला मायना होता, परममित्र माधव जोशी यास. यावरूनच आपला परममित्र हे या त्रैमासिकाचं नामाभिधान झालं. 2001 सालच्या 1 मे या दिवशी आपला परममित्रचा पहिला अंक यशवंतराव चव्हाण सेंटरच्या सभागृहामध्ये अच्युत गोडबोले, गिरीश प्रभुणे, कवी अशोक नायगावकर, रामदास फुटाणे यांच्या उपस्थितीमध्ये दिमाखात आणि उत्साहात प्रकाशित झाला. प्रकाशनानंतर कवी संमेलन झालं. त्यानंतरचे वर्षभरातले 3 अंक अनुक्रमे ठाण्यात न्यायमूर्ती धनंजय देशपांडे यांच्या हस्ते, नाशिकमध्ये प्राध्यापक अनिरुद्ध देशपांडे यांच्या हस्ते आणि संगमनेरमध्ये आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते प्रकाशित झाले. त्यांना वाचकांचा उत्साहवर्धक प्रतिसाद लाभला. विचारविश्व समृद्ध करणारे त्रैमासिक ही टॅगलाईन घेऊन मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी ललित साहित्याबरोबरच ज्ञानक्षेत्रातल्या विविध शाखांची माहिती देणारं, विश्लेषण करणारं लेखन अंकात असावं या दृष्टीनं लेखांचं संपादन आणि मांडणी होऊ लागली. पुढल्या 2 वर्षात त्रैमासिकाची जागा द्वैमासिकानं घेतली.
वर्गणीदारांची संख्या वाढू लागली. पहिल्या दिवाळी अंकाला अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा कोकण विभागातून प्रथम पुरस्कार लाभला. आपला परममित्रचा अंक सर्वांच्या पसंतीला उतरत होता, त्यामुळे कामाचा हुरूप वाढला. आपला परममित्रची टीम जोमानं आणि उत्साहानं कामाला लागली. त्यातल्याच एका अंकात चीनवरचा लेख आणि मुखपृष्ठावर चिनी लिपीतलं आपला परममित्र हे शीर्षक असे नाविन्यपूर्ण प्रयोग करण्यात आले. आपला परममित्रच्या सुरुवातीपासूनच प्रत्येक अंकातून सामाजिक आर्थिक विषयांवरचे लेख प्रसिद्ध होत होते. अशा लेखांना जाणत्या वाचकांकडून मिळणारा वाढता प्रतिसाद पाहून आपलं पुस्तक प्रकाशन असावं हा विचार पुढे आला आणि पहिलं पुस्तक प्रकाशित झालं. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या भारतीयांना घटना दिली त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी बाबासाहेबांवर दलितेतर कवींनी लिहिलेल्या कवितांचा संग्रह प्रिय भीमास या नावानं परममित्र पब्लिकेशन्सनं प्रकाशित केला. या पहिल्या पुस्तकाचं संपादन कवी अरुण म्हात्रे यांनी केलं होतं. परममित्र पब्लिकेशन्सतर्फे सामाजिक, आर्थिक, विज्ञान, तंत्रज्ञान, कला, संत वाङ्मय अशा विविध विषयांची सखोल माहिती देणारी पुस्तकं प्रकाशित होऊ लागली. मराठी ही ज्ञानभाषा असावी या दृष्टीनं परममित्र पब्लिकेशन्सची वाटचाल सुरू झाली. भारताचे मिसाईल मॅन, माजी राष्ट्रपती, वैज्ञानिक APJ Abdul Kalam यांनी म्हटलं आहे, "At present original works of science are in English. I believe that in 2 decades original works of science will start coming out in our languages. Then we can move over like Japanese." त्याला अनुसरून परममित्र पब्लिकेशन्सचा विचार आहे Source of knowledge, variety of topics and to publish books on topics in regional language Marathi and develop Marathi as the language of knowledge. Param Mitra Publications ही एक प्रथितयश संस्था म्हणून नावारूपाला आली आहे.
ह्या प्रकाशनातर्फे साहित्याच्या विविध प्रवाहातली पुस्तकं प्रकाशित होतात. मराठी भाषा ज्ञानभाषा व्हावी, वाचन संस्कृती वाढावी यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारी ही संस्था आहे. संगीत, कला, चरित्र, आत्मचरित्र, संत साहित्य, ललितगद्य, देशविदेश, विज्ञान, पर्यावरण आणि सामाजिक विषयांवरची माहितीपूर्ण पुस्तकं परममित्र गेली 24 वर्ष प्रकाशित करत आहे. संदर्भ मूल्य असलेली परममित्र पब्लिकेशन्सची गाजलेली काही प्रकाशनं आहेत. त्यापैकी एक म्हणजे नॅनो टेक्नॉलॉजीवरचं महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती पुरस्कारप्राप्त पुस्तक शैलेश माळोदे लिखित अतिसूक्ष्म महाप्रचंड. दुसरं पुस्तक म्हणजे पहिल्यांदाच सरपंचपदी निवडून आलेल्या ज्या महिलांनी परिस्थितीशी झगडून धैर्यानं सकारात्मक राजकारण करून आपल्या गावात परिवर्तन घडवून आणलं अशा 32 महिलांच्या यशोगाथेचं स्त्री सक्षमीकरणाचा विषय हाताळणारं पुस्तक सक्षम मी. वैदिक गणित, अंकगणित, बीजगणित, विज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण या विषयांवरच्या विज्ञान प्रवाह मालिकेच्या प्रकाशनाद्वारे विज्ञान प्रसाराचा उपक्रम परममित्रनं हाती घेतला. सुप्रसिद्ध लेखक नामदेव ढसाळ, जयराज साळगावकर, गजानन भास्कर मेहेंदळे यांच्या पुस्तकांप्रमाणेच भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरचे माजी संचालक श्री बा मनोहर यांचं कल्याणकारी अणू हे पुस्तक, डॉक्टर देविदास पोटे यांची संत साहित्यावरची पुस्तकं, डॉक्टर विद्याधर ओक यांचं पुनर्जन्मावरचं पुस्तक, पंकज कालुवाला यांची गुप्तहेर यंत्रणांवरची अनेक पुस्तकं परममित्रतर्फे प्रकाशित झाली. ऐतिहासिक विषयांवरच्या पुस्तकांमधल्या शिवछत्रपतींचे आरमार या पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार लाभला. वेध अहिल्याबाईंचा हे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्यावरचं विशेष संशोधनात्मक पुस्तक आहे. शिवछत्रपतींच्या मृत्यूपासून औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत जी आणीबाणीची वर्षं होती त्यातल्या काही महत्त्वपूर्ण घटनांचं विश्लेषण या पुस्तकात आहे. महाभारत युद्धकाळ, ऐतिहासिक राम, कलियुग आरंभ, तर देशविदेश संदर्भात भारत चीन युद्ध, रासपुतीन ते पुतीन, विंग कमांडर विनायक डावरे यांच्या अविस्मरणीय युद्धकथा, IC 814 hijack, भीषण विमान अपघात अशा अनेक पुस्तकांची यादी सांगता येईल. आध्यात्मिक संत साहित्यविषयक पुस्तकांमध्ये संत तुकाराम महाराजांवरचे युगप्रवर्तक अद्वितीय संत तुकाराम असे 2 खंड प्रकाशित झाले. त्यांना महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती पुरस्कार आणि अखिल भारतीय मराठी प्रकाशक संघाचा उत्कृष्ट ग्रंथनिर्मिती पुरस्कार प्राप्त झाला. त्याचप्रमाणे कैवल्याचे लेणे, चैतन्याचा ज्ञानदीप यासारखी या विषयावरची पुस्तकंही प्रकाशित झाली. पंढरपूरची वारी हे अवघ्या महाराष्ट्राचं सांस्कृतिक संचित आहे. भक्ती परंपरेची ती लोकधारा आहे. तिच्यावरचं वारी हे पुस्तक साहित्यिक, संशोधक, वारकरी, विठ्ठल भक्त या सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. ललित गद्यामध्ये विघ्नविराम हे परममित्रचं अत्यंत गाजलेलं पुस्तक. भारतामध्ये नोटाबंदी का घडली त्यामागची कथा या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळते. सरदार वल्लभभाई पटेलांचं चरित्र लोहपुरुष, लोकमान्य टिळक आठवणी आणि आख्यायिका हे 3 खंड म्हणजे जुन्यातलं सोनं. टिळकांची कीर्ती, त्यांची धडाडी, त्यांचं वक्तृत्व, नेतृत्व अशा अनेक गुणांनी त्यांचं व्यक्तिमत्व कसं झळाळत राहिलं त्या सगळ्या आठवणी, आख्यायिका यांच्या रूपातला हा अनमोल ठेवा आहे. या पुस्तकाला डॉक्टर सदानंद मोरे यांची प्रस्तावना लाभली आहे. महान शास्त्रीय गायक डॉक्टर वसंतराव देशपांडे यांचं संगीत सूर्य हे चरित्र त्यांच्या जन्मशताब्दी वर्षामध्ये प्रकाशित झालं. अभ्यासकांना भावणारा असाच हा ग्रंथ आहे. प्रवीण दवणे लिखित कवितेतल्या शांताबाई, प्रतिभाताई रानडे यांचं नलपाक दर्पण, त्यांचंच एका विलक्षण कवीवरचं पुस्तक काझी नजरुल इस्लाम एक आर्त, नादब्रह्म हे स्वरयोगी संगीतभूषण पंडित राम मराठे यांचं चरित्र अशा 250 पुस्तकांची यादी आहे. सगळ्या पुस्तकांचा उल्लेख करणं इथे शक्य नाही. अशी संदर्भमूल्य असलेली गाजलेली पुस्तकं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित होऊन वाचकांच्या भेटीला आली. पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर, औरंगाबाद या शहरात परममित्रच्या पुस्तकांची वितरण यंत्रणा आहे आणि ॲमेझॉन, बुकगंगा अशा ऑनलाईन ठिकाणीसुद्धा या पुस्तकांची विक्री होते.
परममित्र हा आता ट्रेडमार्क बनला आहे. परममित्र पब्लिकेशन्सनं आपला लोगो रजिस्टर करून प्रत्येक पुस्तकाला ISBN number घेऊन वाचकांमध्ये विश्वासार्हता निर्माण केलेली आहे. मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी दर्जेदार ग्रंथनिर्मिती परममित्र पब्लिकेशन्सनं केली. त्यातल्या अनेक पुस्तकांना पुरस्कारही लाभले. अनेक ग्रंथ संदर्भ म्हणून वेगवेगळ्या विद्यापीठात, महाविद्यालयात, वाचनालयांमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. परममित्रच्या पुस्तकांना आणि आपला परममित्र दिवाळी अंकांना, लेखकांना महाराष्ट्र शासन आणि अनेक मान्यवर सामाजिक संस्थांचे पुरस्कार प्राप्त झाले आहेत. परममित्र पब्लिकेशन्स या प्रकाशन संस्थेला मुंबई मराठी साहित्य संघाचा वि. पु. भागवत प्रकाशन पुरस्कार लाभला. जेथ आहे बा ग्रंथक्षेत्र, तेथ भेटती परममित्र, तैसा आनंद अन्यत्र लाभेना कुठे. हे ब्रीदवाक्य असलेल्या परममित्र पब्लिकेशन्सच्या पुढल्या उपक्रमांना आपण शुभेच्छा देऊया. त्यांची ही घोडदौड अशीच पुढे चालू राहील याची खात्रीही बाळगूया. धन्यवाद. परममित्र पब्लिकेशन्सच्या यूट्यूब चॅनेलला, फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम हँडलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या परिचितांना शेअरही करा. पुन्हा एकदा धन्यवाद.